City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चला व्यसनाला बदनाम करूया, महाराष्ट्र अंनिसचे अभियान दारू नको दूध प्या या उपक्रमाला बिलोलीत चांगला प्रतिसाद. बिलोली तालुक्यातच नाही तर संपूर्ण देशात एकतीस डिसेंबरला सेलिब्रेशनच्या नावाखाली खास करून तरुण पिढीमध्ये मोठ्या प्रमाणात व्यसन वाढताना दिसत आहे. अनेक तरुण तरुणी एकतीस डिसेंबरला व्यसनाचा पहिला अनुभव घेतात आणि पुढे जाऊन व्यसनाच्या आहारी जातात. या पार्श्वभूमीवर एकतीस डिसेंबर रोजी महाराष्ट्र अंनिस मार्फत चला व्यसन बदनाम करूया या मोहीम अंतर्गत दारू नको दूध प्या हा उपक्रम बिलोली येथे राबवण्यात आला आहे, अशी माहिती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा प्रधान सचिव कमलाकर जमदडे, तालुका अध्यक्ष शंकर महाजन यांनी पत्रकारांसमोर व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये नागरिकांना दारूचे दुष्परिणाम सांगून दारूऐवजी शरीराला हितकारक दूध पिण्याचं आवाहन करण्यात आले आहे. तसेच उपस्थित नागरिकांना माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रफिक शेख, पोलीस निरीक्षक अतुल भोसले साहेब, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे यांच्या हस्ते दुधाचे मोफत वाटप देखील करण्यात आले आहे. तसेच एकतीस डिसेंबर रोजी तहसील कार्यालय बिलोली या ठिकाणी व्यसनमुक्ती व्यक्ती आणि त्यांचे कुटुंबीय यांचा स्नेह मेळावा देखील आयोजित करण्यात आले आहे. नागरिकांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन व्यसन विरोधी कार्यक्रमात मोहन जाधव, बालाजी एल गेंद्रे, गौतम भालेराव, अभिनंदन शेरे, सायलू कारमोड, पत्रकार भीमराव बडूरकर यांच्यासह अनेकांनी पुढाकार घेतला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडचेटवाड.
व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे, तरी पण कंट्रोल होत नाही. जसे एकच प्याला आजच्या दिवस आजच्या दिवस, परंतु एक होमिओपॅथी औषध आहे सल्फर दोन हजार सी, ते माझ्याकडं आहे, मी ह्यांच्या ह्यांच्याकडून पण देणार आहे. जे कुणी खेडेपाड्यात कुणी आपलं नातेवाईक जर दारूच्या व्यसनी असेल, गुटख्याचा व्यसनी असेल, सिगारेटचा असेल, तंबाखूचा असेल, तर ते औषध पाण्यामध्ये द्यायचं असतं. साईड इफेक्ट नाही, मळमळ होत नाही, मरत नाही, विषबाधा होत नाही. फक्त त्या औषधाचा गुण असा आहे की तुम्हाला त्याची आठवण ज्यावेळेस येते, समजा आता कुणाला सवय झाली, ते आठवण येऊ देत नाही आणि कालांतरानं दोन वेळेचा डोस घेतला तर शंभर टक्के त्याचं व्यसन तुटून जाईल. जर ज्याला कुणाला कुणालाही औषध पाहिजे असलं तर यांच्याशी संपर्क करा का माझ्याकडे या. मी तुम्हाला येताना फक्त पाण्याची एक बॉटल घेऊन यायचं, म्हणून मी ते औषध आहे दिलं जाईल. ह्याचा एक प्रसार झाला तर, आणि पी आय केंद्र जे आहेत मुखेडवाले <clears throat> त्यांनीच मला सांगितलं की जवळजवळ मुखेड तालुक्यामध्ये ते औषध देतात. रोज पाच पंचवीस जण येतात. सुरुवातीला सत्तर जणांवर त्याचा इफेक्ट होतो आणि दुसऱ्या डोसमध्ये शंभर टक्के. म्हणून सगळ्याला एक विनंती माझी, ज्याला जर पाहिजे असेल, नातेवाईक असेल, मित्र असेल, कुणी आमच्याकडे यावं आणि औषधाची कॉस्ट काही नाही, फ्री ऑफ कॉस्ट औषध दिलं जाईल. आणि होमिओपॅथी आहे, बाजारातलं औषध आहे, कुणी तयार केलेलं नाही, काही नाही, कंपनीचं आहे. तेवढंच माझं सगळ्याला एक विनंती, प्रसार करावा आणि कुणाचं व्यसन, असं व्यसनमुक्ती ह्याच्या माध्यमातून व्यसनमुक्ती करू आपण, एवढंच.
व्यसनाच्या आहारी चाललेत आणि थर्टी फर्स्टच्या नावाखाली अ, मद्यधुंद म्हणजे बारा वाजता दारू पिऊन अ, खूप व्यसनाच्या आहारी चालल्यामुळं आपण दरवर्षी मागील दहा वर्षापासून बिलोलीमध्ये एकतीस डिसेंबरच्या अ, सायंकाळी म्हणजे आज अ, नऊ तरुणांना आणि इतर सर्व लोकांना अ, व्यसनाचे दुष्परिणाम सांगून आपण त्यांना अ, दूध वाटप करतो आणि दूध वाटप केल्यानंतर त्यांना सांगतो की आपण या यानंतरचं नवीन वर्ष आपण दारू सोडून, व्यसन पूर्ण सोडून दारू पिऊन निर्व्यसनी जगायचं आहे, हा उद्देश त्यांच्यासमोर ठेवून आपण अ, नवतरुणांना एक नवा संदेश देतो की अ, द दारूचा नव्हे तर द दुधाचा, हा संदेश देऊन आपण दूध वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी करतो. त्याच वर्षीप्रमाणे आपण यावर्षी.